अंबाजोगाई शहराचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटवण्यासाठी बुट्टेनाथ साठवण तलाव वान नदीवर व्हावा यासाठी गेली पंचवीस तीस वर्षापासून अनेक मंत्री आमदारांनी प्रयत्न केले. कोणी दावा केला मीच मंजुरी आणली, कोणी म्हटले सर्वेसाठी निधी मंजूर आणला मीच करून आणला. आपण अनेक आमदारांचा कालावधी यात संपलाही, मात्र बुट्टेनाथ साठवण तलाव झालाच नाही. अंबेजोगाई जिल्हा निर्मिती व बुट्टेनाथ साठवण तलाव हे दोन महत्त्वाचे विषय मागे पडले. मात्र दर विधानसभा निवडणुकीच्या वेळी अधूनमधून चर्चा होत राहते. अंबेजोगाईच्या राजकीय नेत्यांनी स्वतःची सुटका करून घेण्यासाठी हे दोन्हीही प्रश्न परळीचे नेतृत्व होऊ देत नाहीत, त्यामुळे आमचा नाईलाज आहे असे जाहीर नाही, ऑफ the record सांगतात. अंबेजोगाईच्या जनतेचे म्हणणे आहे, परळीच्या नेतृत्वाची चूक काय? प्रत्येक नेतृत्व आपापल्या मतदारसंघाचे बघेल ना, त्यात परळीच्या नेतृत्वाने या संदर्भात चूक केली असे कसे म्हणता येईल? आज आम्ही असे का म्हणतो या संदर्भात संपूर्ण बातमी पहा व ऐका. बुट्टेनाथ साठवण तलाव परळीचे नेतृत्व होऊ देत नाही ना, नका होऊ द्या. याच वान नदीवर चार बंधारे मंजूर झाले आहेत. हे काम कोणी केले याच्याशी आम्हाला देणे घेणे नाही. प्रत्येक बंधारा किमान एक ते सव्वा ते दीड कोटी रुपये निधी खर्च करून बांधला गेल्याचे समजते. दोन बंधारे कुरणवाडी गावच्या शिवारात व दोन बंधारे पठाण मांडवा गावच्या शिवारात बांधले गेल्याची माहिती मिळत आहे. आज आम्ही प्रत्यक्षात कुरणवाडी गावच्या शिवारातील बंधाऱ्यावर प्रत्यक्षात पोहोचलो. कुरणवाडीपासून दीड किलोमीटर अंतर डोंगर दऱ्यांचा रस्ता आहे. रस्त्याची अवस्था पाहिली तर ज्या खात्यांतर्गत हा बंधारा बांधला गेला आहे त्या खात्याचा कार्यकारी अभियंता सोडा, साधा शाखा अभियंता किंवा रोड कारकून सुद्धा आला नसेल. मूळ मुद्दा असा आहे की कुरणवाडी शिवाराऐवजी दोन्हीही बंधारे वान नदीवरील मुख्य रस्त्यावरील पुलाच्या वरील पुलाच्या वरील बाजूने बांधले गेले असते तर दोन्हीही बंधाऱ्यामुळे या वान नदीमध्ये लाखो लिटर पाण्याचा साठा होऊन अंबेजोगाईकराऐवजी या भागातील शेतकऱ्यांना या पाण्याचा फायदा झाला असता. वान नदीचे उगमस्थानाजवळ दोन बंधारे बांधून करोडो रुपयाचा शासनाचा निधी पाण्यात वाहून जात आहे. अंबेजोगाईकरांचा यात अंबेजोगाईकराचा ना शेतकऱ्याचा कोणाचाच फायदा होत नाही. फायदा होतो गुत्तेदाराचा व संबंधित अधिकाऱ्यांचा. अंबेजोगाईचे राजकीय नेते मग कोणत्याही पक्षाचे असो, त्यांना याची कल्पनासुद्धा नसेल का?
करोडो रुपये निधीतून वान नदीवर बंधारे बांधले. केज विधानसभा मतदारसंघाच्या माजी आमदार प्राध्यापक संगीताताई ठोंबरे, माजी आमदार पृथ्वीराज साठे, अंबेजोगाई शहरातील पिण्याच्या पाण्यासाठी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडून करोडो रुपयाचा निधी आणणारे माजी नगराध्यक्ष पापा मोदी, एकाही नेत्याला या संदर्भात माहीत नसेल का? करोडो रुपयाचे वान नदीवर बंधारे झाले तरीही दोष परळीच्या नेतृत्वाला देऊन हे मोकळे होत आहेत. या बंधारे बांधण्यास बनवण्यासाठी करोडो रुपयाचा निधी कोणी दिला? बीड जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? परळीचे आमदार धनंजय मुंडेच आहेत ना? मग त्यांना अंबेजोगाईकराबद्दल एवढा द्वेष असता तर तब्बल चार ते सहा कोटी रुपयाची या बंधाऱ्यासाठी मंजुरी देताना प्रशासनाने पालकमंत्र्यापासून ही फाईल तर लपवली नाही नसेल ना? असे अनेक प्रश्न निर्माण होतात. संबंधित खात्याचे अधिकारी गुत्तेदार मिळून चुकीच्या ठिकाणी वान नदीवर बंधारे बांधत असतील तर अंबेजोगाईच्या राजकीय नेत्यांना याची आजपर्यंत कुणकुण लागली नाही का? असाही सवाल शेतकऱ्यातून केला जात आहे. तेही जाऊ द्या, आता हे बंधारे बांधून तयार झालेत. बंधाऱ्यांना साधे दरवाजे नसतील तर पावसाच्या पाण्याचा साठा होईल का? नाही ना? मग राजकीय नेत्यांनी एकतर कुरणवाडी शिवारातील वान नदीवरील बांधले गेलेले दोन्ही बंधाऱ्याची पाहणी करावी. सत्य समोर सत्य परिस्थिती समोर येईल, त्यांच्या लक्षात येईल. कुरणवाडीसह डोंगरपट्ट्यातील शेतकऱ्यांचा जोडधंदा जनावरे पाळणे, दुधाचा जोडधंदा आहे. बंधारे बांधून गुत्तेदाराने ठेवलेत पुलासारखे. सिमेंट कॉन्क्रीटमध्ये हे बंधारे बांधले गेले आहेत. या बंधाऱ्याचे बांधकामही झाले आहे, मात्र त्याला लोखंडी एकही दरवाजा बसवला नाही, तर पाण्याचा साठा कसा होईल? किमान शेतकऱ्यांना उन्हाळ्यात जनावरांना पाणी मिळेल तीच अवस्था पठाण मांडवा येथेही असल्याचे समजते. चार बंधाऱ्याचे पाणी अडवले गेले तर शेतकऱ्यांना याचा नक्की फायदा होऊ शकतो. ही सर्व गावे केज विधानसभा मतदारसंघात येतात, ही वेगळी आठवण करून देण्याची गरज पडू नये. बुट्टेनाथ साठवण तलावासाठी प्रयत्न केल्याचा दावा करणाऱ्या नेत्यांनी बंधाऱ्यांना गुत्तेदारामार्फत लोखंडी दरवाजे बसवायला लावले तर शेत या भागातील शेतकऱ्यांना शेतकऱ्यासाठी खूप काही केल्यासारखे होईल, एवढे मात्र नक्की.